सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भरपूर ताईंना भरपूरसं पूजा साहित्य खरेदी करायचं आहे, तर तुम्ही अगदी ऑनलाईन खरेदी करू शकता, तुम्हाला घरपोच मिळेल. त्याचबरोबर बघा शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. अगदी होलसेल किमतीमध्ये तुम्हाला हे सगळं पूजा साहित्य मिळणार आहे. तुम्ही जे हवं त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर तुम्ही नेहमी माझ्या देवघरामध्ये जो दिवा बघता त्याच्यामध्ये बघा हा छोट्या साईजचा दिवा निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे. स्वामींना किंवा इतर देवी देवतांना तुम्ही हे निरांजन लावू शकता. खूप सुंदर क्वालिटीचे निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत बघा Dhnlakshmikunchn सेवा किंवा जे माता लक्ष्मीची रत्न कवड्या ठेवण्यासाठी बघा आपल्याकडं हे कासवडी सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. धूपदाणी ॲपलची धूप लावण्यासाठी किंवा अगदी तुम्ही दिवा वगैरे लावण्यासाठी ही ॲपलची धूपदाणी सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. क्वालिटी उत्तम आहे. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा होलसेल एकशे चाळीस रुपयेमध्ये तुम्हाला हा पानदिवा मिळणार आहे. रिटर्न गिफ्टसाठी किंवा तुम्हाला कोणत्या कार्यक्रमासाठी जायचं आहे किंवा हळदी कुंकू वाहण्यासाठी भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केले होते. अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे एकशे चाळीस रुपयाला पानदिवा. तर बघू शकता हे सुंदर असे निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि हे सुद्धा निरांजनची जोडी भरपूर ताई घेत आहेत बरं का, कारण खूप चांगला ऑप्शन आहे. कारण आपल्या दिव्याची दोन हजारापेक्षा जास्त क्वांटिटी आणि व्हरायटी तुम्हाला दिव्यामध्ये बघायला मिळेल. ज्या ताईंना सुंदर असे दिवे हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा सुंदर अशी बघा आपल्याकडे पंचारती सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. तुपाच्या पं दिवे लावून तुम्ही देवदेवतांना अलंकृत करू शकता, पंचारतीने आरती करू शकता. त्रिपुरा सुंदरी मातेची सुंदर अशी मूर्ती सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. आणि हे सुद्धा बघा जोडी आहे दिव्याची. मोर दिवे हे बघू शकता, सुंदर क्वालिटीचे मोर दिवे सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. त्यासोबत बघू शकता लक्ष्मी दिवा असा लक्ष्मीचा पण आहे आणि राऊंडमध्ये तर बघा लक्ष्मीचे सुद्धा दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ह्याच्यामध्ये बघा मोराचे दिवे अगदी बघा लहान आणि मोठ्या आणि छोट्या साईजमध्ये मोर समय सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे. तर बघा हा पाट आहे कासवाचा, तर बघू शकता हे सुद्धा दिवे खूप सुंदर आहे, जे की पानवेल दिवे असं याला म्हणतात. खूप सुंदर क्वालिटीचे दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच बघू शकता हे सुद्धा दोन्ही दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. क्वालिटी उत्तम आहे. जे दिवे हवे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. स्वस्तिक दिवे सर्व ताईंना आवडणारे स्वस्तिक दिवे सुद्धा उपलब्ध आहेत. आणि मोराच्या दिव्याची भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे बरं का. ज्या ताईंना सुंदर असे मोर दिवे हवे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडे बघा पिंपळाचे पानाचे दिवे, पिंपळाचं पान कसं झाड असतं त्याच्यामधले दिवे आहेत. भरपूर ताईंची रिक्वायरमेंट होती तर हे सुद्धा आपण अवेलेबल आहेत. मोर धूपदाणी तर बघू शकता इथं मोराची धूपदाणी सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची मोर धूपदाणी अवेलेबल आहे. कमळाची धूपदाणी भरपूर ताईंनी कमळाची धूपदाणीसाठी रिक्वायरमेंट होती की ताई खूप सुंदर आहे आम्हाला हवी आहे, तर ही सुद्धा उपलब्ध आहे, मेसेज करा. तर बघा ही सिंगल पीस आहे बरं का. ह्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही तांदूळ ठेवून सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही आपल्याकडली कमळाची धूपदाणी उपलब्ध आहे. तर ह्याला बघा देवी देवताला तुम्ही आसन सुद्धा खूप छान प्रकारे देऊ शकता. जी तुम्हाला मूर्ती हवी किंवा जी तुम्हाला धूपदाणी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सगळे असे बघा सिल्वर जर्मनमध्ये बघा हळदी कुंकवाचे करंडे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. लोटी भांड देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी कबशी उपलब्ध आहे. त्यात बघू शकता देवी देवतांना बघा नैवेद्य ठेवण्यासाठी पितळेच्या वाटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. तर बघा डिनर सेट, आता छोट्या मुलांना डिनर सेट भरपूर ताई घेतात किंवा देवी देवतांना तुम्ही पाणी, खडी साखर नैवेद्यासाठी तुम्ही डिनर सेट घेऊ शकता. हळदी कुंकवाचं आहे. त्याच बघू शकता तुम्ही आपल्याकडे तुळशी वृंदावन दिवे आहेत. कुबेर भगवानच्या मूर्त्या बघा तिन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे. तर बघा त्रिपु त्रिपुर सुंदरी, कोल्हापूर महालक्ष्मी, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्या, लक्ष्मीची मूर्ती. तर बघा हे जे शिवलिंग तुम्ही बघताय हे पंचधातूमध्ये आहे बरं का, पंचधातूमध्ये तुम्हाला मिळेल. तर ज्या ताईंना हवं आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. हे बघा पंचधातूमध्ये शिवलिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. गणपती बाप्पा, सगळ्या देवदेवताच्या मूर्त्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी मूर्ती हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. तुळजाभवानी मातेची मूर्ती सुद्धा उपलब्ध आहे. त्यात बघू शकता आपल्याकडे बघा सिल्वर जर्मनमध्ये लक्ष्मी मातेची सुद्धा सुंदर आणि रेखीव कोरीव मूर्ती आहे. कुबेर भगवानाची बघा अशी वेगळी सुद्धा मूर्ती आहे. व्यंकटेश्वर बालाजी, जसं की माझ्या देवघरात तुम्ही बालाजीची मूर्ती बघताय तर ती मूर्तीची काल भरपूर ताईंनी बुकिंग केलेलं आहे. विष्णू लक्ष्मी, तुमच्या पती पत्नीचे नातेसंबंध चांगले होण्यासाठी नेहमी सांगते विष्णू लक्ष्मीची सेवा करा. तर बघा धन्वंतरी, धन्वंतरीची मूर्ती भरपूर ताईंनी कालच्या व्हिडिओमध्ये धन्वंतरीची सुद्धा मूर्ती बुकिंग केलेली आहे. अन्नपूर्णाची सुद्धा मूर्ती तुम्हाला मिळेल. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तुळजाभवानी बघा छोट्या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये, सगळ्या साईजमध्ये तुळजाभवानी मातेच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. कुंचन हे बघा तुम्हाला होलसेलमध्ये कुंचन अगदी पूजाविधी करून होलसेलमध्ये हा कुंचन मिळणार आहे. धनलक्ष्मी कुंचन होलसेलमध्ये फक्त सातशे पन्नास रुपये प्लस शिपिंग. त्याच बघा विष्णू लक्ष्मी पिरॅमिड हे सुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडं. तर बघू शकता मार्बलमध्ये बघा देवी देवतांना दिवे लावण्यासाठी किंवा कापराचं हवन करण्यासाठी बघा हे मार्बलचे दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि मार्बलमध्ये बघा हळदी कुंकू करंडे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. मार्बलचा खलबत्ता, आलं वगैरे लसूण तुम्हाला बारीक करण्यासाठी हा मोठ्या साईजमध्ये आहे. पेन फोल्डर आहे बघा, पेन फोल्डर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. गणपती बाप्पा, त्याचबरोबर बघू शकता सगळं पॅरेटचं तुम्हाला दगड असा जो पॅरेटचा तो स्टोन आहे तो ठेवण्यासाठी बघा तुम्हाला पेपर्स असे मिळतील, त्याच्यामध्ये तुम्ही स्टोन ठेवू शकता व्यवसाय उद्योगासाठी. खूप सुंदर क्वालिटीचा आहे. आदिमाया आदिशक्ती मातेला आसन देण्यासाठी बघा अन्नपूर्णेला ते सुद्धा आपल्याला आसन आप उपलब्ध आहे. ह्या छोटेसे चौरंग गजानन लक्ष्मी मार्बलमध्ये तुमच्या ते बाहेर अगदी पाणी भरून ठेवण्यासाठी सुद्धा हे आपल्याकडे उपलब्ध आहे मार्बलमध्ये. अगरबत्ती स्टँड सुद्धा बघा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे सगळं मार्बलमध्ये सुद्धा तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकता. नेहमी तुम्ही बघता मी ज्याच्यामध्ये अगरबत्ती लावते ते स्टँड बघा हे मार्बलचं उपलब्ध आहे. हे सुद्धा एक मार्बलचं अगरबत्तीचं स्टँड आहे, जे हवं ते घेऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही कुंचन सेवा किंवा श्रीयंत्र वगैरे ठेवू शकता. काल बघा कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर ताईंनी बुकिंग केलेलं आहे. हळदी कुंकवाचे करंडे आहेत बरं का आपल्याकडले. तर हे बघा मार्बलमध्ये आहेत, क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवं तरी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा.
धूपकप, धूपकपमध्ये बघू शकता लोबांचा बघा हा धूपकप आहे, सांब्राणी धूपकप आहे, बखूरचा पण धूपकप आहे, त्यासोबत बघा वेदाचा धूपकप आहे, गोवेदचा आहे. आणि तुम्हाला बघा स्वामींची बघा अंगठ्या एवढी, ज्यांच्याकडे अंगठ्याच्या एवढी मूर्ती असेल अडीच ते तीन इंचाची, म्हणजे अगदी छोटीशा मूर्तीसाठी बघा स्वामींच्या सात रंगाचे एकूण सात वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. सगळ्या प्रकारचा अत्तर आहे. त्याचबरोबर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा फोटो आहे. त्याचबरोबर बघू शकता सात इंचाच्या मूर्तीचे वस्त्र, एक फूट स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचे वस्त्र. आता प्रकट दिन येत आहे तर येल्लो कलरचं वस्त्र किंवा केशरी कलरचं नक्की ऑर्डर करा. स्वामींचा गंध आहे, त्यासोबत स्वामींची फ्रेम आहे, तुळजाभवानी मातेची फ्रेम आहे. त्याचबरोबर बघू शकता रुद्रयंत्र, महामृत्युंजय यंत्र, व्यापारवृद्धी यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, मोठ्या साईजमध्ये कुबेर यंत्र, मोठ्या साईजमध्ये श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र, रुद्रयंत्र असे सगळ्या प्रकारचे बघा यंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. अगरबत्ती लावण्यासाठी बघा ही लाकडी असं स्टँडसुद्धा आपल्याकडे मिळतं. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. गायत्री मंत्राची पाटी मनी मॅग्नेट पॅरेटसोबत, त्यात बघू शकता तुम्ही ही सुद्धा एक पाटी आहे आपल्याकडे बरं का, सरस्वती मंत्रासोबत आणि छोटीशी, अगदी तुम्ही तुमच्या मुलांच्या स्टडी रूममध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यात बघू शकता सहस्त्र कमळदल, आता रांगोळी साचा तो माता लक्ष्मीला प्रिय आहे सहस्त्र कमळदल. सगळे रांगोळी साचे वगैरे आपल्याकडे उपलब्ध आहेत, धूपस्टिक उपलब्ध आहेत, सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या सुद्धा तुम्हाला अगदी मिळतील. ज्या अगरबत्त्या हव्या, गुलाबाचा धूपकप सुद्धा उपलब्ध आहे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये गोकुळचा जो धूपकप आहे ह्याच्यामध्ये कोणामध्ये गुलाबाचा पण आलेला आहे, मोगऱ्याचा आहे, केशर बघू शकता केशर चंदनचा सुद्धा आहे, भीमसेन शुद्ध कापूर शंभर ग्रॅम, पन्नास ग्रॅम, अडीचशे ग्रॅम आहे. सगळ्या प्रकारचे ब्रासलेट आहेत. जे जे bracelet P C O D ज्यांना पिरियडचा प्रॉब्लेम आहे, व्यवसाय चालत नाही किंवा तुमचं मनशांती मिळत नाही, सगळ्यावरती तुम्हाला ब्रासलेट मिळणार आहेत. ज्या प्रा आणि सगळे ब्रासलेट जे आहेत ते तुम्हाला ॲक्टिवेट करून मिळणार आहेत. त्याचबरोबर बघा तुम्हाला फिरोजा bracelet, tiger bracelet, money magnet parrot bracelet, सगळे एज्युकेशनसुद्धा ब्रासलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघू शकता एक तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, अर्धा तास चालणारा पंचगव्याच्या पंत्या. तर हे सगळं पूजा साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. शॉपला व्हिजिटसुद्धा तुम्ही करू शकता. सुंदर असं बघा पूजा साहित्य तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळेल. प्रकट दिन निमित्त स्वामींच्या, दत्तगुरूंच्या, सगळ्या देवीदेवतांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. अगदी होलसेल प्राईसमध्ये तुम्हाला घरपोच मिळतील. धन्यवाद.